मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे मराठी आणि अर्थशास्त्र या दोन्ही विषयांचे व्हिडिओ लेक्चर अभ्यासक्रमानुसार मी या चॅनलवर पोस्ट करत आहे. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. चला अभ्यासाला सुरुवात करूया. मराठी युवकभारती इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. भाग क्रमांक तीन हा आपला नाटक साहित्य प्रकार परिचय, यामधील नाटक क्रमांक तीन सुंदर मी होणार, लेखक पु ल देशपांडे आहेत. या नाटकाचं आपण प्रकट वाचन केलेलं आहे. आज आपण या नाटकावरील कृती सोडवणार आहोत, म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते तुमच्या लक्षात येईल. कृती क्रमांक एक दिलेली आहे, खालील कृती करा. अ दीदीचे गुणविशेष: प्रेमळ, सहनशील, समंजस, कविता करण्याचा छंद. चार बाण जिथे दाखवले आहेत तिथे चार चौकोन करून तुम्ही उत्तर लिहायचं. दुसरी कृती आहे आ महाराजांची स्वभाव वैशिष्ट्ये: हेकेखोर, अंतर्मुख, गर्विष्ठ, करडी शिस्त किंवा कडक शिस्तीचा माणूस. पुढची ई कृती दिलेली आहे, महाराजांनी पत्रावर महाराजांनी पाठवलेल्या पत्रावर खालील पात्रांच्या प्रतिक्रिया लिहा. एका भागात पात्र दिलंय, दुसऱ्या भागात प्रतिक्रिया. राजेंद्र त्याने काय प्रतिक्रिया दिली? पप्पांच्या निर्णयाला होकार देण्याच्या स्थितीत आणि बेबीवर डाफरणारा किंवा रागवणारा. दोन बेबी पत्र वाचून संताप येतो तिला आणि महाराजांनी ठरवलेल्या निर्णयाचे पालन न करण्याचा निर्णय घेते. पुढची कृती आहे ई खालील शब्दसमूहांचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. एक पप्पांचा पांगुळगाडा. याचा अर्थ असा की पप्पांनी सांगितलेल्या सर्वच गोष्टी मुकाटपणे स्वीकारणं, त्यात अयोग्य काय योग्य काय याचा विचार न करणं म्हणजे पप्पांचा पांगुळगाडा. त्यांच्याशिवाय जगू न शकणं, चालू न शकणं.
दोन. मुलांचे चिमणे विश्व. लहान मुलांचे विश्व खूप निरागस असते, लहानसे असते आणि त्यात त्यांचा भोळा भाव सदैव अनुभवायला मिळतो, म्हणून म्हटलंय मुलांचे चिमणे विश्व. तीन. ब्रेक तुटलेल्या गाडीसारखं आयुष्य. याचा अर्थ असा की अर्धमुर्ध आयुष्य जगणं. ब्रेक तुटलेली गाडी ज्याप्रमाणे पूर्णतः टाकून देता येत नाही, तसंच आयुष्य जगतही असतो आणि नसतो अशी अवस्था म्हणजे ब्रेक तुटलेली गाडी. पुढची दुसरी कृती आहे थोडक्यात स्पष्ट करा. अ. जीवनाच्या त्या प्रकाशात न्हावून आता मला सुंदर व्हायचं आहे, या दिदीच्या विधानाचा अर्थ. आतापर्यंत दिदीने अपंग अवस्थेत बरंच दुखणं सहन केलं. ती वडिलांच्यावर माया करत असते. महाराजही तिच्याजवळ मन मोकळं करायचे. तिला जो कवितेचा छंद होता तो महाराजांना पसंत नव्हता. कविता करणारा संजय तिला आवडू लागला होता. पण पप्पांच्या आग्रहाखातर तिने त्याला काही कळवलं नव्हतं. पप्पांकडून जेव्हा तिला समजतं की पप्पांनी आईवर कधी प्रेमच केलं नाही, त्यावेळेस ती व्याकुळ झाली, दुःखी झाली. प्रेम नसताना चार मुलं झाली, ती मोठी झाली. मम्मीने महाराजांच्या भीतीपायी घर सांभाळलं. ती मुलांना जन्म देऊन गेली, पण डॉक्टरांना मुलांची आई व्हायला सांगितलं. डॉक्टरांनी आपल्या प्रेमाचा त्याग केला आणि मुलांना सांभाळलं, पण त्या डॉक्टरांनाही महाराजांनी निघून जायला सांगितलं. आपले पप्पा इतके कसे कठोर वागू शकतात, इतके निष्ठुर कसे होऊ शकतात, या विचारांनी व्याकुळ झालेली दिदी घराबाहेर पडण्याचा निर्णय घेते. तिलाही जीवन समरसतेने जगायचंय. ती जगण्यासाठी आसुसलेली आहे. आजवर तिने घराबाहेर पाऊलही टाकलेलं नाही, त्यामुळे तिला आता जीवनाचा आनंद उपभोगायचा आहे. त्या प्रकाशात न्हावून तिनं तिचं जीवन सुंदर करायचं ठरवलेलं आहे. आ. महाराज आणि बेबी यांच्या विचारातील संघर्ष. खालसा झालेल्या संस्थानाच्या संस्थानिक महाराजांना आपल्या संस्थानिक असल्याचा प्रचंड अभिमान होता. सत्ताधीश म्हणून वावरल्याने त्यांचा अहंकार पराकोटीला पोहोचला होता. पिता म्हणून वागताना आपल्या मुलांचे सुख पाहायला हवं हे कधी त्यांच्या लक्षातच आले नाही. नेहमी हुकमी एक्का आपल्या हातात असल्यासारखे आपल्या आप्तजन प्रजाजनांवर आसूड ओढणं अशी वृत्ती असल्यामुळे ही प्रेम, माया, जिव्हाळा या भावनांपासून पार दूर गेलेली असते. बेबीचा नेमका या गोष्टीबद्दलचा राग आपल्या पित्यावर होता. तिला मुक्तपणे जगायचं होतं. जीवनाचा आनंद घेत घेत प्रकाशाकडे जायचं होतं. पित्याची जाचक बंधनं तिची घुसमट करत होती. त्याला प्रत्येक क्षणाला ती विरोध करत होती. तिच्या वडिलांच्या विरुद्ध बंड करण्याचे बळ तिच्यात होते, कारण ती त्यांच्या विचारांची गुलाम नव्हती. पुढची कृती आहे ई नाट्य उतार्यातील डॉक्टर या पात्राची भूमिका. डॉक्टर हे एक समंजस, मातेचं हृदय असणारं एक पात्र आहे. आपल्या प्रेमाचा त्याग करून महाराजांनी केलेल्या अनेक अपमानांना सहन करून डॉक्टर महाराजांच्या जवळ राहिले. महाराणींनी मृत्यूपूर्वी आपल्या मुलांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. ती त्यांनी अगदी निष्ठेने सांभाळली. आपल्या या अपत्यांचा सांभाळ करता करता त्यांनी स्वतःच्या अनेक इच्छांचा त्याग केला. त्याबद्दल कोणतीही तक्रार त्यांच्या मनात नाही. त्यांना महाराजांनी प्रचंड त्रास दिला आहे, पण तरी हसतमुखाने मुलांना प्रेम देण्यात त्यांनी कसूर केली नाही. मुले मोठी झाली, संस्थान बरखास्तच झालेलं आहे. अशा अवस्थेत महाराज त्यांना आपल्या सेवेतून मुक्त करतात. खरं तर त्यांना या वयात मुलांचा आधार हवा असतो. त्याच काळात मुलांपासून, राज्यापासून ते त्यांना दूर करतात. सहनशील, प्रेमळ, त्यागी असं हे व्यक्तिमत्व आहे. पुढची स्वमतकृती आहे. त्यातील अ तुम्हाला समजलेली ममी ही भूमिका नाट्य उतार्याच्या आधारे स्पष्ट करा. सुंदर मी होणार हे नाटक जीवनाचा सुंदरतेने विचार करायला लावणारी कलाकृती आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात काही संस्थाने होती, ती काळाच्या ओघात संपुष्टात आली. तरीही तिथल्या संस्थानिकांच्या मनात असलेली राजेशाही, हुकुमशाही संपली नाही. त्यातील एका सत्ताधीशाची कहाणी सुंदर मी होणार या नाटकात येते. यातील महाराजही कडक शिस्तीचे असलेले, राणी त्यांच्या प्रेमाला आतुर असलेली, पण राजाचे तिच्यावर प्रेमच नसते. दिदीचा जन्म झाल्यावर तर ती केवळ त्यांच्या सुखाकरता महालात राहत असते. आपल्या नवऱ्यावर आपलं प्रेम असावं इतकीच माफक इच्छा असताना महाराज मात्र तिच्यावर प्रेम करू शकत नाहीत, याचं तिला वाईट वाटत असतं. त्याचा परिणाम तिच्या प्रकृतीवर होतो आणि ती कायमची आजारी पडते. नवऱ्याच्या प्रेमासाठी आसुसलेली स्त्री आणि मुलांना मायेची ऊब देऊ न शकणारी स्त्रीची अगतिकता या नाटकातील ममी या पात्राद्वारे दिसून येते.
पुढची कृती आहे आ रंगसूचना. कथानकातील दुवे कसे जोडतात ते स्पष्ट करा. नाटकामध्ये रंगसूचनेला संवाद, प्रसंग, घटना यांच्या इतकेच महत्त्व आहे. रंगसूचनेमुळे त्या त्या संवादामागील हावभाव वाचणाऱ्याला कळतो. नाटककाराने या अशा रंगसूचना पात्राने कोणत्या गोष्टी वा कृती त्यावेळेस करायला हव्यात त्याकरता सांगितलेल्या असतात. उदाहरणार्थ, पत्र वाचू लागते, तिचा चेहरा एकदम उतरतो, थकल्यासारखी नेहमीच्या खुर्चीवर येऊन बसते. हे ही रंगसूचना दिलेली आहे. इथे दिदीने कसे वागावे, भाव दाखवावे हे सांगितले आहे. या अशा रंगसूचना पात्रांच्या आविर्भावासाठी जशा महत्त्वाच्या तशा कथानकातील दुव्या दुवा साधण्यासाठीही महत्त्वाच्या असतात. त्या त्या वेळेची पात्राच्या मनातली भावना अधोरेखित होते. त्यामुळे त्या प्रसंगाचा, घटनांचा भाव आपल्याला वाचून समजतो. उदाहरणार्थ, आवेगानं मागल्या बाजूचा पडदा दूर करतात, तिथे महाराज उभे असतात, सर्वांना आश्चर्य वाटतं. मागाहून नोकर फळे घेऊन येतो, त्याला नुसत्या इशाऱ्याने ती टेबलावर ठेव असे सांगतात, तो निघून जातो. तिला कडकडून भेटते, अत्यंत तुच्छतेने आपल्या बापाकडे पाहते आणि निघून जाते. या अशा प्रकारच्या रंगसूचनांमुळे ते पात्र, घटना, कथानक समजायला मदत होते. पुढची अभिव्यक्तीची कृती आहे अ राजवाडा आणि नंदनवाडी यांच्यातील अंतर दूर होण्यासाठी त्या काळाचा विचार करून उपाय सुचवा. महाराज हे सत्ताधीशाप्रमाणे वागत होते, त्यामुळे सर्वच जण त्यांच्या पदाचा, प्रतिष्ठेचा मान राखून बोलत असत. राजांना विरोध करण्याची कोणाची तयारी नव्हती. पण हे झालं राजवाड्यात. राजाने राजवाड्यात त्यांचा मान सन्मान याला शोभेल असंच वागावं, पण घरी मात्र पित्यासारखं वागायला हवं. नंदनवाडीचं नावच किती सुंदर आहे, जिथे नंदनवनच असायला हवं. पण महाराजांच्या शिस्तबद्ध हेकेखोर स्वभावामुळे घरातली माणसं सुंदर असूनही तिथं नंदनवन फुललं नाही. याकरता जर महाराणीने पुढाकार घेऊन राजांचा विरोध केला असता तर वातावरण बदलले असते. स्त्रीहट्ट आणि बालहट्ट यांचा वापर राणीने केला असता तर राजामध्ये थोडा तरी बदल झाला असता. पुढची अभिव्यक्ती आहे नाट्य उताराद्वारे तुम्हाला समजलेल्या सुंदर शब्दाचा अर्थ स्पष्ट करा. सुंदर मी होणार या नाट्य उतार्यातून एका राजाच्या शिस्तप्रिय अहंकारामुळे घर कसे तुटते या आशयाचे कथानक आलेले आहे. राजाच्या अशा वर्तनाने त्याची राणी आजारी पडते. ती राजाकडून प्रेमाची अपेक्षा करू शकत नाही. राजालाही तिच्याबद्दल काळजी नसते, प्रेम नाही, माया नाही. त्यामुळे दोघांचे नाते रुक्ष झाले आहे. त्या रुक्ष नात्याचे पडसाद मुलांवरही होतात. दिदीच्या पायात अशक्तपणा हा त्याचाच परिणाम आहे.
डॉक्टर खूप मायेने मुलांना वाढवतात, पण तरीही त्यांच्यावर महाराजांची बंधने असतात. जीवन हे सुंदर असले पाहिजे. जीवन एकदाच मिळते, ते सार्थकी लावणं, त्यात आपल्या जीवनाचा पुरेपूर आनंद मिळवणं हे आपल्या हातात आहे. पण या नंदनवाडीतील कोणतीही व्यक्ती मुक्तपणे आनंदाने जगत नाही. जगणं सुंदर असू शकतं हे तिथल्या कोणालाही ठाऊक नाही. एका दबावाखाली, तणावाखाली सर्वच जण जगत आहेत. त्यामुळेच या सर्व तणावातून बाहेर पडण्यासाठी प्रत्येकजण आपल्या जगण्याचा मार्ग निवडायला लागतो. दीदी आपलं पायाचं दुखणं घेऊन जगत असते, तर बेबी वडिलांविरुद्ध बंड करायला पुढे सरसावते. घर सोडायची देखील तिची तयारी असते. वडिलांच्या सर्व आज्ञांचे पालन करण्यात धन्यता मारणा धन्यता मानणारे प्रताप, राजेंद्र ही मुले हे नंतरच्या काळात नक्कीच आवाज करतील. वडिलांच्या जाचाला, शिस्तीला कंटाळून दीदीसुद्धा घर सोडायचा निर्धार करते. आजवर महालाबाहेर ती पडलेली नाही, त्यामुळे ती बाहेरचं जग अनुभवण्यासाठी उत्सुक आहे. वडिलांचे आपल्या आईवर प्रेम नसताना त्यांनी संसार केला, मुले झाली हे ऐकल्यावर तिला प्रचंड त्रास होतो. आपल्या आई वडिलांमध्ये प्रेमच नव्हतं तरी ते जगले याचा विस्मय तिला वाटतो. जगणं प्रकाशमय असावं, सुंदर असावं असं तिलाही वाटतं. तिच्या काव्यावर, तिच्यावर प्रेम करणारी व्यक्ती तिच्या आयुष्यात आहे याचा आनंद घेऊन तिचं जगणं सुंदर करायचं आहे. पुढची कृती आहे शेवटची. प्रस्तुत नाट्य उतार्यावरून पु ल देशपांडे यांच्या संवाद लेखनाची वैशिष्ट्ये लिहा. सुंदर मी होणार या नाटकातील नाट्य उतार्याचा अभ्यास करताना पु ल देशपांडे यांनी खूप सहजतेने हे संवाद लिहिले आहेत असं जाणवतं. त्यात माणसाच्या नेहमीच्या वापरातले शब्दही आले आहेत. तसंच या संवादात एक काव्यात्म भाव देखील आढळतो. प्रकाशांच्या लेकरांना या अंधार कोठडीत त्यानं जन्माला घातलं, अशा प्रकारच्या संवादातून त्यातील काव्य जाणवतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तसेच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओच्या लिंक पाठवू शकता. अभ्यासासाठी शुभेच्छा.